संत गजानन महाराज शेगाव नगरी, बुलढाणा जिल्हा येथील गजानन महाराजांचा प्रगट दिन नुकताच झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आपली महाराष्ट्र राज्य जे आहे त्या महाराष्ट्र राज्यामध्ये संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज असे बरेच संत संत होऊन गेलेले आहेत. या संतांनी समाज प्रबोधनाचे काम केलेले आहे. विशेष म्हणजे अकोला जिल्ह्यापासून चाळीस किलोमीटरवर बुलढाणा जिल्हा आहे. विशेष म्हणजे शेगाव हे चाळीस किलोमीटरवर असून गजानन महाराजांचा नुकताच प्रगट दिन साजरा झालेला आहे. विशेष म्हणजे आपल्या येथील अकोला जिल्ह्यामधील बरेच भक्त गजानन महाराजांच्या दर्शनाला दर गुरुवारी जातात. त्यापैकीच मी एक आहे. विशेष म्हणजे सगळ्या देवामधून गजानन महाराज लवकर पावणारे देव म्हणून त्यांचे निस्सीम भक्त आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये आहेत. अशा प्रकारे गजानन महाराजवर आमची खूप भक्ती आहे. त्या कारणामुळे आम्ही दर गुरुवारी तिथे वारीला जात असतो दर्शनाला. याकरिता हा जो व्हिडिओ आहे हा मी गजानन महाराज यांच्या चरणी अर्पण करतो.